अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. स्वामीचरणी प्रार्थना करते, स्वामी महाराज तुम्हा सर्वांच्या इच्छा आकांक्षा पूर्ण करो व आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजचा व्हिडिओ आहे की नऊ स्वामीचे नऊ गुरुवारचे व्रत कसे करावे, याची सुरुवात व सांगता कशी करावी, गुरुवारचे व्रत करत असताना कोणते नियम धर्म पाळावे, याचे उद्यापन कसे करावे, या सर्व प्रश्नांची उत्तरे मी तुम्हाला हे व्हिडिओमध्ये देणार आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नऊ गुरुवारच्या व्रताला आपल्याला कोणत्याही महिन्यातल्या एका गुरुवारी सुरुवात करायची आहे. नऊ गुरुवारचे व्रत करण्याआधी किंवा आपले कोणतेही इच्छित कार्य पूर्ण करण्यासाठी तुम्हाला संकल्प करावा लागतो. तुमची कोणतीही इच्छा असेल ती पूर्ण करण्यासाठी हे व्रत तुम्ही करायचे आहे किंवा करू शकता. तुम्हाला मुलगा हवे असेल किंवा मुलगी हवी असेल तुम्हाला तरीही हे व्रत तुम्ही करू शकता. शत्रूचा तुम्हाला खूपच त्रास असेल किंवा कोणत्याही प्रकारची तुम्हाला चिंता असेल, घरातील कोणत्याही व्यक्तीला व्यसन असेल किंवा सतत घरातल्या व्यक्तीमध्ये कलह होत असेल, आपल्याला नोकरीची चिंता असेल किंवा नोकरीमध्ये बढती तुम्हाला मिळत नसेल, एखादा व्यवसाय टाकलेला आहे व तो यशस्वी होत नाही, त्या व्यवसायात तुम्हाला यश नसेल तरीही तुम्ही हे व्रत करू शकता. फक्त व्रत तुम्हाला संकल्प करूनच करायचा आहे. संकल्प तुम्हाला फक्त पहिल्याच गुरुवारी करायचा आहे, दर गुरुवारी करायची गरज नाही. सूर्योदयाच्या वेळी तुम्ही उठून स्नान करून घ्यायचं आहे व दिवसभर तुम्हाला उपवास करायचा आहे. फळ तुम्ही या दिवशी उपवासाला खाऊ शकता. रात्री संपूर्ण पूजा झाल्याच्या नंतरच तुम्ही स्वामींना नैवेद्य दाखवून हा उपवास सोडायचा आहे. पूजेकरिता तुम्हाला सुपारी, फळे, पांढरी फुले, अगरबत्ती, धूप, दीप व शुद्ध तुपाचा दिवा लागणार आहे व स्वामीचा एक छोटा फोटो किंवा मूर्ती देखील तुम्हाला इथे लागणार आहे. व सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे नऊ गुरुवारच्या व्रताची पोथी देखील तुम्हाला इथे लागणार आहे. एक चौरंग घ्यायचा आहे. चौरंगा शेजारी तुम्हाला एक समई लावून घ्यायची आहे. समई शक्यतो तुपाचीच लावायची आहे व आपल्या उजव्या बाजूला चौरंगावर अक्षदा ठेवून त्यावर आपल्याला गणपतीची पूजा देखील करून घ्यायची आहे. इथे आपल्याला गणपती बाप्पाची मूर्ती नाही घा घ्यायची, इथे एक सुपारी घेऊनच गणपती बाप्पाचं स्थान त्या सुपारीला द्यायचं आहे व पंचामृताने अभिषेक करून सुपारीला फूल अक्षदा वाहून घ्या, हळदी कुंकू वाहून घ्या व एक जास्वंदाचं फूल देखील अर्पण करा. नंतर मध्यभागी अक्षदा ठेवून आपल्याला स्वामी महाराजांची मूर्ती ठेवायची आहे किंवा फोटो असेल तर फोटो देखील तुम्ही ठेवू शकता व पंचामृताने स्वामीच्या मूर्तीवर अभिषेक देखील तुम्हाला करून घ्यायचा आहे. व नंतर आपल्याला मूर्तीची पूजा करायची आहे. हळद कुंकू अक्षदा चंदन लावून तुम्ही मूर्तीची पूजा करायची आहे. एका बाजूला एक नारळ ठेवा. नारळ नारळावर तुम्ही थोडीशी दक्षिणा देखील ठेवा, एकावन्न रुपये ठेवले तरी चालेल व पानाचा विडा देखील आपल्याला इथे ठेवायचा आहे. डाव्या बाजूला स्वामीच्या डाव्या बाजूला घंटा ठेवावी. ताटात हळद कुंकू चंदन अक्षदा, तुपाचा दिवा, दोन कापसाचे वस्त्र, स्वामी महाराजांना पांघरायला भगवे वस्त्र देखील आपल्याला इथे घ्यायचे आहे व गणपती बाप्पांना गूळ खोबरं अतिशय प्रिय आहे. या दिवशी गणपती बाप्पांना म्हणजे जी आपण सुपारी मांडली आहे त्याला गूळ खोबऱ्याचा नैवेद्य आपल्याला दाखवायचा आहे व एक जानवं देखील आपल्याला गणपती बाप्पांना अर्पण करायचं आहे. अष्टगंध व अत्तर देखील या दिवशी घ्या व हे सर्व साहित्य वापरून आपल्याला स्वामी महाराजांची पूजा करायची आहे. धूप दीप दाखवून घ्यायचा आहे, आरती करायची आहे, नैवेद्य दाखवून घ्यायचा आहे व स्वामींना एके छोट्यामध्ये पाणी देखील या दिवशी आवर्जून ठेवायचं आहे. आता ही झाली पूजाविधी. नैसर्गिक अडचणी आल्यावर काय करावे ते मी तुम्हाला आता सांगते. स्त्रियांना मासिक धर्म आला किंवा सोयरे सुतक असल्यास आपल्याला या दिवशी पूजा नाही करायची व उपवास मात्र या दिवशी करायचा आहे. जेवढ्या गुरुवारी अशा कारणाने तुम्हाला व्रताची पूजा करता नाही आली तेवढे अधिक गुरुवार तुम्हाला करायचे आहेत व नऊ गुरुवारची संख्या तुम्हाला पूर्ण करायची आहे. त्या पुढील गुरुवारी तुम्ही उद्यापन करू शकता. अतिमहत्त्वाच्या प्रसंगी जर तुम्हाला प्रवास करावा लागला, एक तर प्रवास करू नका, पण अतिमहत्त्वाचा प्रसंग असेल व तुम्हाला प्रवास करावाच लागला तरी देखील तुम्हाला उपवास नाही सोडायचा, उपवास धरायचा आहे व प्रवासात दिवसभर श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जाप तुम्हाला करायचा आहे. मात्र जो आपला प्रवासात गेलेला गुरुवार आहे तो आपल्याला या नऊ गुरुवारमध्ये गृहीत नाही धरायचा व पुढील गुरुवार तुम्हाला करायचा आहे. व्रताच्या दिवशी एकादशी आली किंवा महाशिवरात्री, अमावस्या आली, फक्त या दिवशी उपवास करा व तो गुरुवार तुम्हाला या नऊ गुरुवारच्या व्रतामध्ये गृहीत नाही धरायचा. एक गुरुवार तुम्ही अधिक धरून उद्यापन करायचं आहे. उद्यापन तुम्हाला नवव्या गुरुवारी करायचं आहे. नऊ गुरुवार पूर्ण होईपर्यंत रोज तुम्हाला कावळ्यांना दहीभात देखील ठेवायचा आहे, मुंग्यांना साखर टाकायची आहे, गायींना चारा, गरिबांना धान्य किंवा दक्षिणा देखील तुम्ही देऊ शकता. वस्त्र दान केले तरी चालणार आहे. आता या व्रताचं उद्यापन कसं करावं ते आपण पाहू. व्रताच्या उद्यापनाच्या दिवशी दे जे व्यक्ती दर्शनाला येते, स्त्रिया येऊ पुरुष येऊ कोणी येऊ, तुम्हाला त्या दिवशी त्यांना एक नऊ गुरुवारच्या व्रताची पोथी द्यायची आहे. अकरा किंवा नऊ प्रती तुम्ही वाटू शकता. इच्छा असेल तर अन्नदान देखील तुम्ही करू शकता, नसेल तर एखादे फळ देखील तुम्ही देऊ शकता. फक्त मनोभावे हे व्रत करायचं आहे व स्वामीवर पूर्ण विश्वास ठेवून हे व्रत करायचे आहे. तुमची इच्छा लवकरच पूर्ण होईल व या व्रताच्या उद्यापना दिवशी तुम्ही नक्की केंद्रामध्ये जा व तिथे स्वामी महाराजांना एक नारळ अर्पण करा, दर्शन घेऊन या. आपली इच्छा स्वामींना देखील सांगा व डबल सांगते की व्रताच्या आधी तुम्हाला संकल्प नक्की करायचा आहे. संकल्प कसा करायचा ते माहीत नसेल तर हातामध्ये पाणी, अक्षदा व एक फूल घ्या. तुमची इच्छा, नाव, गोत्र बोला, इच्छा सांगा व पाणी ताटामध्ये सोडून द्या. हे पाणी तुम्ही तुळशीला देखील अर्पण करू शकता. संकल्प सोडल्याशिवाय हे व्रत तुम्हाला नाही करायचे, कारण तुमची इच्छा पूर्ण होण्यासाठी तुम्हाला संकल्प करणं अत्यंत गरजेचं आहे. नैवेद्य तुम्ही स्वामींना तुमच्या प्रकारे तुमच्या हैसियतीनुसार दाखवू शकता. किमान शेवटच्या गुरुवारी मा स्वामींना पुरणपोळीचा नैवेद्य नक्की करा व एरवी तुम्ही काहीही जे अन्न शिजतं घरामध्ये ते दाखवलं तरी चालते. नाहीच जमलं तर नुसती खडीसाखर दाखवली तरी चालेल. पण शेवटच्या गुरुवारी स्वामींना व्यवस्थित नैवेद्य दाखवा, व्यवस्थित आरती करा, स्वामीचं दर्शन घेऊन या व तुमचं शक्य असल्यास अन्नदान करा. नाही तर पाच दहा मुलं जीव घालू शकता किंवा छोट्याल्या मुली देखील जीव घालू शकता, काहीच हरकत नाही. तुम्हाला जसं जमेल तसे हे व्रत करा. पूजाविधीसाठी जे साहित्य तुमच्याकडे आहे त्यात देखील तुम्ही भागून घेऊ शकता. सगळं साहित्य असं असावं असं काहीच नाही. स्वामीला फक्त भाव लागतो आणि तोच तुमच्याकडे असला पाहिजे. बाकी साहित्याचं, पैशाचं किंवा दुसऱ्या अन्य गोष्टीचं इथे काहीच चालत नाही. फक्त स्वामींना मनामध्ये भाव लागतो व आपली सेवा करण्याची इच्छा लागते. बळच सेवा नाही करायची, तुमच्या इच्छेनुसारच सेवा करायची आहे. तुम्हाला जसे जमन तशी सेवा करा, स्वामींचे हे व्रत करा. तुम्हाला स्वामी महाराज याचं आपलं इच्छित फळ नक्कीच देतील. फक्त भक्तिभावाने व कुणाचं वाईट हित नाही चितायचं. या दरम्यान आपल्याला सत्कार्यच करायचं आहे, कुणाचं वाईट करायचं नाही. फक्त हे नियम धर्म पाळूनच तुम्हाला स्वामीचं नऊ गुरुवारचं व्रत करायचं आहे व अगदी मनोभावे करा. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा व कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका.